नमस्कार मित्रांनो, Poultry Made Easy या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गोबा करणं मस्ट आहे, गोबा केलाच पाहिजे, गोबा करायलाच पाहिजे. तर मित्रांनो हो, आणि त्याचसाठी आपण तुम्ही बघू शकता आपण केजेस बाहेर काढलेले आहेत. शेडमध्ये आता सध्या केजेस नाही आहेत, एम्प्टी शेड आहे. तर या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, ज्या वेळेस शेडमधनं ह्या केजेस बाहेर काढायच्या होत्या त्यावेळेस जे आपले बंगालचे वर्कर असतात ते जनरली केजेस पार्ट डिवाईड करून आणि केजेस बाहेर काढतात. तर माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की तुम्हाला पर केजेस हा म्हणजे पर बर्ड हा दहा रुपये खर्च लागेल आणि आमचा ट्रान्सपोर्टचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च तुम्हाला वेगळा द्यावा लागेल. म्हणजे जवळपास माझे चाळीस बेचाळीस हजारचा हा खर्च होता. तर मित्रांनो, मी एक विचार केला की साधारणतः ते लोक काय करतात ते आपण करू शकतो का, मी हा विचार केला आणि याच विचारातून मला एक आयडिया आली आणि त्याच आयडियामधून मी हे माझे केजेस बाहेर काढले आणि माझे चाळीस बेचाळीस हजार रुपये वाचवले. मित्रांनो, विषय असा असतो की बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपण स्वतः कशाला राबायचं किंवा आपण स्वतः कशाला करायचं. पण मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टीच आपल्याला बाकीच्या लोकांपासून वेगळं बनवतात, म्हणून ह्या ट्रिक, ह्या गोष्टी आपण वापरायला पाहिजे. आणि मी काय केलं हे मी तुम्हाला पुढे दाखवतो. मित्रांनो, हे जे तुम्ही बघत आहात हेच ते आपल्या शेडमधले केजेस आहेत जे आपण आता बाहेर काढलेले आहेत. मित्रांनो, आपण काय केलं, आपण ह्या केजेसचं पार्टिशन केलं. म्हणजे इथे त्यांनी जॉईंट दिलेले असतात, ते जॉईंट काढून त्यानंतर हे अँगल्स वगैरे कट करून आपण एका रोचे पाच पार्टिशन तयार केले. ते पाच पार्टिशन तयार केल्यानंतर आपण आपल्या आठ खंबीर मित्रांना बोलवलं. देवाच्या कृपेने खरंच ते मित्र खंबीर आहेत, त्यांना बोलवलं आणि त्यांच्या मदतीच्या सहाय्याने सहाय्याने मी हे केजेस बाहेर काढले. आणि खरं सांगायची गोष्ट म्हणजे जर आपण बाहेरच्या लेबरला जर दिलं असतं, त्यांनी प्रत्येक केजेस वेगवेगळे करून ते बाहेर काढले असते, त्या तीन चार दिवस गेले असते आणि खर्चही चाळीस बेचाळीस हजार रुपये लागला असतात. आणि हे जे आम्ही काम केलं हे आमचं अर्ध्या दिवसातच पूर्ण काम झालं. म्हणून मित्रांनो, अशा काही युक्ती, अशा काही ट्रिक आपण केल्या पाहिजे जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि आपले पैसेही वाचतील. मित्रांनो, मला मान्य आहे ही काही हे करणं खूप काही मोठी गोष्ट नाही आहे किंवा हे काही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, पण माझ्या मनाची अशी एक निखळ भावना आहे की मी जी गोष्ट करतो आहे, जी शेडशी संबंधित आहे, ती तुम्हाला करा कळावी, त्या गोष्टींची आयडिया भेटावी, म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी पोस्ट करत असतो.
आणि आता थोडंसं शॉर्टमध्ये मी तुम्हाला आता आपल्या या शेडबद्दल सांगतो. मित्रांनो, हे शेड एकशे अठरा बाय चौतीसचं आहे, म्हणजे एकशे अठरा फूट लांबी आणि चौतीस फूट रुंदी. तर या शेडमध्ये सदतीसशे वीस पक्ष्यांचे केजेस बस बसतात. म्हणजे एकंदरीत जर तुम्हाला लेअर पोल्ट्री फार्म करायचं असेल तर एका बर्डसाठी one point zero seven five square foot एवढी जागा लागते. यापेक्षा कमीही तुम्ही करू शकता, पण शेड थोडं कंजेस्टेड होतं. जर हवा वगैरे व्हेंटिलेशन वगैरे आपल्याला जर प्रॉपर ठेवायचं असलं तर एवढी जागा शेडसा एवढी जागा एका बर्डसाठी मस्ट असते. आणि मित्रांनो, जर असंच पोल्ट्रीबद्दल तुम्हाला नॉलेज हवं असेल, तुम्हाला जर लेअर पोल्ट्री फार्म करायचा असेल आणि जागेबद्दल वगैरे काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, मी तुमच्या प्रश्नांना नक्की उत्तर देईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनलवरती टाकीत राहील. धन्यवाद.